मॅच आहे तीन वाजताची आणि आता वाजले आहेत तीन अकरा आणि आपण कुठे आहोत?
तीन अकरा. वाचायला
वसईला. <laughs> चलो.
कुठे चालली तू? मॅच.
साडेचारला पोहोचलेलो आहोत आपण स्टेडियमच्या इथे. ओके, चर्चगेटला पोहोचलेलो आहोत, पोहोचलेलो आहे आयुषी. आता बघूया, आपला गेट नंबर सिक्स आहे, जवळच आहे. चला मम्माच्या मम्मा चाललेली आहे फटाफट. आपण भरपूर लेट झालेलो आहोत. I think inning break झालेला असेल आता. पहिला गेट क्लिअर केला आहे फक्त न काही चेक करता. चलो चलो आयुषी, फास्ट. शेवटचा वर आता गेट सिक्युरिटी. हा सर्व काढून ठेवा लागेल. नाही आता माहित नाही, गेट बघावं लागेल कसं कुठलं. हा हा जाऊया ना. सिक्युरिटी गेट क्लिअर आणि आम्ही पोहोचलो इथे. फ्री ड्रिंकिंग कॉलेज आहे. रोहित शर्मा स्टँड सिक्स्टीन नंबरला आहे. चला, हा सिक्स्टीनला जायचा आहे. Rohit Sharma stand level three. आलो रोहित शर्मा स्टँड कुठे आता? हा लिफ्टने आम्ही आलो आता पुन्हा एका सेक्शनमधून रोहित शर्मा स्टँडमध्ये आलेलो आहोत. येस, सेकंड. आणि आम्हाला आमच्या सीट्स मिळाल्या आहेत, आलेल्या आहेत, आलेली आहे, आलेली आलेली आहे, आले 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 आले. आम्ही एक इनिंग मिक्स केलेली आहे. अं, काय काय आलं तुझं? बघ, बॅग बॅग दाखव. बॅग आलं, सर्व आलं आमचे खाणं पाणी. आणि हे आयुषीसाठी आलं, आयुषीसाठी. आणि हे आता काय बघतोय आयुषी? आयुषी एक्सायटेड आहे. आम्ही फर्स्ट इनिंग मिस केलेली आहे. मॅच मॅच चालू आहे. कुठे कुठे दाखव. हा तिथे मॅच आहे आणि क्लॅप कोण कोण चालू आहे? कोण मारायला आला मॅच? खरंच मॅच बघायला आली आयुषी. ये आता आणि काही रन बनलेले आहेत. जोफ्रा आर्चर is here आणि जॉफ्रा आर्चरचा दुसरा बॉल वाव वा दुसरा ओव्हर चालू आहे आणि ह्यांचे फक्त अजून पण शूटर चालू आहे.
नानू राहून दे ना बाबड्या.
सव्वीस रन झालेले आहेत आणि सपोर्ट बघा काय जबरदस्त आहे. आणि आयुषीचं काम लटकणंच आहे. आयुष फक्त लटकत Winning chances are here. 36 balls, 62 runs. And you can imagine this is support. Wow. आयुषीचा Wow, sorry. Oh. England supporter होते. का इंग्लंडचा सपोर्ट आहे माहीत नाही. टेन्शनमध्ये आहेत ते. आणि thrill is on on thrill is on. अकरा बॉल अठरा दोन वाईड झालेले आहेत. क्राऊड आपल्या सीटवरून उभे झालेले आहेत. आणि thriller is on thriller is on. सिक्युरिटीला बसवून बसवून झालेलं आहे. Get the environment, foggy, oh fucking, oh fucking, only two support yeah, and the people are crazy. आ नऊ बॉल चौदा रन नऊ बॉल चौदा रन आयुषी नऊ बॉल चौदा रन पॉसिबल. जीतेगा आ, जीतेगा. वाईट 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 प्रत्येक रनसाठी पब्लिक वेड होत आहे प्रत्येक रनसाठी वेड होत आहे प्रत्येक रनसाठी वेड होतात. Going to witness the history. सात बॉल दहा रन सात बॉल दहा रन आणि तीन बॉल आठ रन पन्नास.
We won दोन बॉल सहा दोन बॉल सहा एव्हरीबडी ऑन एज दिलेत सर्व जागेवर उभे राहिलेले आहेत. एक बॉल एक बॉल सहा आहे हा एक बॉल सहा run lost by just four runs. Well played Nepal! Well played Nepal! Ultimately match awesome झालेली आहे. अरे, कशी झाली मॅच? मजा आलेली आहे. ऑसम वेल प्लेड नेपाल राऊतला एक राऊंड दिला त्याने नाही ना बाय बाय कर बाय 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 कर. आले वा वा टीमला बाय. बाहेर पडल्यावर अशी आलं ते गर्दी बघा एवढी गर्दी जशी काय याला आले. वा काय नाही अशा प्रकारे आम्ही निघालेलो आहोत. एक्झिट झालेलं आहे. ठीक आहे. Lot of memories game was fantastic crowd केवढा आहे बघा सपोर्टला.